नमस्कार सर्वांना, सुप्रभात. कार्तिकी पौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. बीड जिल्हा हा साधू संतांसाठी ओळखला जातो. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे मन्मथस्वामी यांचे मंदिर आहे. वीरशैव पंथाचे लोक या ठिकाणी दरवर्षी येतात. कार्तिक एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत 4 दिवस या ठिकाणी मोठा उत्सव असतो. हे मन्मथस्वामी 15व्या शतकामध्ये होऊन गेलेले एक महान विभूती, एक महान संत होते. त्यांचं मूळ गाव बीड जिल्ह्यामधलंच, इथून ह्या माळाच्या पलीकडेच जवळच असलेलं नेकनूर हे गाव आहे. आध्यात्मिक पोथीपुराणामध्ये नेकनूरचा उल्लेख निंगूर या नावाने येतो. तर असं हे मन्मथस्वामी यांचं मंदिर बालाघाटच्या डोंगररांगेमध्ये या छोट्या छोट्या टेकडीमध्ये पण एका खोल दरीमध्ये आहे. आम्ही लहानपणी तिसरीचा भूगोल शिकताना पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्याला आपापल्या जिल्ह्याचा भूगोल अभ्यासाला असायचा. आम्हालासुद्धा आमचा बीड जिल्हा हे अभ्यासाला होतं आणि त्या पुस्तकामध्ये कपिलधारचा धबधबा, सौताड्याचा धबधबा यांचा उल्लेख होता. लहानपणी काही हे ठिकाणं आम्हाला बघायला मिळाली नव्हती, पण एक नोकरीच्या निमित्तानं बीडमध्ये राहायला मिळालं आणि हे क्षेत्र बीडपासून खूप जवळ असल्यामुळं वर्षातून एक किमान 4 ते 5 वेळा आमचं या ठिकाणी सहज येणं होतं. मराठवाड्यातील नांदेड, परभणी, वसमत, लातूर, निलंगा, औसा, सोलापूर ह्या भागातून, त्याचबरोबर कर्नाटक राज्याच्या सीमावर्ती भागातून या ठिकाणी दरवर्षी खूप भाविक येतात. प्रचंड मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी दाखल होतात. महान संत महात्मा बसवेश्वर यांनी जी काही दीक्षा दिली, जी काही शिकवण दिली, त्या शिकवणीवर चालणारा महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागामध्ये खूप मोठा समुदाय आहे. मराठवाड्यातल्या सुद्धा उमरगा, उदगीर या परिसरामध्ये आपल्याला लिंगायत संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. तर वीरशैव समाजाचं, लिंगायत समाजाचं हे असणारं दैवत ते म्हणजे मन्मथस्वामी. मन्मथस्वामींनी संजीवन समाधी घेतलेली आहे. त्यांचे आईवडीलसुद्धा थोर शिवभक्त होते. त्याचबरोबर महात्मा हे स्वामीसुद्धा खूप मोठे थोर शिवभक्त होते आणि त्यांनी लिहिलेली पोथी ही लिंगायत समाजामध्ये वाचन केलं जातं, त्याचं सामूहिक पारायण केलं जातं. जसं ज्ञानेश्वरीचं पारायण असतं तसंच मन्मथस्वामीनं लिहिलेल्या पोथीचंसुद्धा पारायण केलं जातं. पावसाळ्यामध्ये अतिशय विहंगम अशा प्रकारचं दृश्य या ठिकाणी असतं. डोंगरदऱ्यावरून असा उसळत येणारा धबधबा, वरून डोंगरावरून खाली पडणारं पाणी पाहण्याची एक मजा खूप काही वेगळी असते. उजव्या बाजूला जर आपण गेलो तर त्या ठिकाणी कपिलधारचा धबधबा आहे की ज्या धबधब्याच्या कुंडामध्ये भाविक लोक स्नान करणं पवित्र समजतात.
वरच्या बाजूनं छोटंसं गाव आहे रत्नागिरी, म्हणजे रत्नागिरी जिल्हा पण आहे, पण आमच्या बीड जिल्ह्यामध्ये रत्नागिरी नावाचं एक छोटंसं गाव आहे, ते त्या डोंगराच्या पलीकडून आहे. रत्नागिरीच्या बाजूनं इकडच्या डोंगराच्या बाजूनं येणाऱ्या दोन नद्या, त्या नद्या त्या ठिकाणी दाबण्यात आलेल्या आहेत. तिथे एक छोटासा बंधारा आहे. त्या बंधाऱ्याच्या थोडं पुढं आलो की आणखी एक छोटासा म्हणजे धबधबा आहे. त्याची उंची जेमतेम आहे, पण पाणी बऱ्यापैकी खोल आहे. आणि मग त्याच्यात थोडंसं पुढं आलो की त्या ठिकाणी आहे आपल्या कपिलधारचा मुख्य धबधबा, की जो आपल्याला म्हणजे यूट्यूबवर पाहायला मिळतो, जो आपल्याला इंटरनेटवर बघायला मिळतो. आणि इथं आलेला प्रत्येक भाविक हा कपिलधारच्या धबधब्यामध्ये स्नान करतो. तर अशा प्रकारचा तो धबधबा आहे. ज्या लोकांना काही नवीन माहिती पाहिजे असेल त्यांनी जर माझ्या डाव्या बाजूला दिसणारी जी दाट झाडी आहे त्या झाडीमध्ये जर तुम्ही तिथं गेलात तर तिथं अतिशय एक सुंदर अशा प्रकारचा धबधबा आहे. तो बऱ्याच लोकांना माहीत नाही. अगदी म्हणजे जे बीड शहरात राहतात, बीड जिल्ह्यात राहतात त्यांनासुद्धा तो धबधबा माहीत नाही. तरी या 2-3 वर्षामध्ये तिकडे जाणारे पर्यटक वाढलेले आहेत, कारण त्या धबधब्याच्या जवळ जाण्यासाठी एक पक्का रस्ता करण्यात आलेला आहे सिमेंटचा, आणि तिथं गाडी लावून आपल्याला त्या धबधब्याचा सुद्धा आनंद घेता येतो. चारी बाजूनं असा तो बंदिस्त असलेला तो धबधबा आहे. ही बालाघाटची डोंगर रांग आहे. सह्याद्रीची मुख्य रांग नगरपासून, अहमदनगर जिल्ह्यापासून, ज्याला आपण आता अहिल्यानगर म्हणतो, पूर्व दिशेला ज्यावेळेला आपण चालायला लागतो तर सह्याद्रीची जी एक उपरांग आहे जी पूर्व दिशेला चालायला लागते ती रांग म्हणजेच बालाघाटचा डोंगर. या बालाघाटच्या डोंगरामध्ये बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा आणि सर्वात शेवटी आहे नांदेड जिल्हा. जसं जसं आपण पूर्वेकडे जाऊ तसं तसं ही बालाघाटची डोंगर रांग कमी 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 होत जाते आणि नांदेड जिल्ह्यामध्ये हीच रांग अगदी जमीन लेवलवर येऊन त्या ठिकाणी थांबते. अशा प्रकारचं हे बालाघाटचं महत्त्व आहे. तर या ठिकाणी आज मी त्याचबरोबर माझ्यासोबत माझे नेहमीचे ट्रेकर मित्र कल्याण घोलप सर, अंगद उबाळे सर हे सुद्धा आलेले आहेत. आता आम्ही वर धबधब्यामध्ये मस्त स्नान केलेलं आहे आणि आता आम्ही खाली जाऊन मन्मथस्वामी यांचं दर्शन घेणार आहोत. परत एकदा सर्वांना मन्मथस्वामी यांच्या उत्सवानिमित्त, कार्तिक पौर्णिमेनिमित्त सर्वांना एकदा शुभेच्छा. आपला दिवस आनंदात जावो. धन्यवाद.